नमस्कार, मी DHANRAJ YELMULWAR, सहाय्यक शिक्षक, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सिदूर, तालुका जिल्हा चंद्रपूर. आज आपण एखाद्या संख्येला शून्याने गुणले तर गुणाकार शून्यच येतो ही संकल्पना विद्यार्थ्यांना साहित्याच्या माध्यमातून कशी देता येईल ते बघूया. चला तर आपण आता सुरुवात करूया. बघा, सर्वप्रथम मी एक शाब्दिक उदाहरण घेतलेलं आहे. 4 मुलांना प्रत्येकी 2 लाडू वाटले तर एकूण किती लाडू वाटले? चला तर आपण आता कृती करूया. अशा पद्धतीने 4 मुलांना आपण उभं करायचं व प्रत्येकी किती लाडू दिलेले आहे आपण, म्हणजे प्रत्येक मुलाला आपण 2 लाडू दिले आहे. चला तर आपण आता प्रत्येकाला 2 लाडू देऊया. बघा, पहिल्या मुलाला मी 2 लाडू दिले, दुसऱ्या मुलाला मी 2 लाडू दिले, तिसऱ्याही मुलाला मी 2 लाडू दिले व चौथ्या मुलीला मी 2 लाडू दिले. म्हणजेच आता मुलं किती होती आपल्याकडे? 4. 4 मुलं आहे आणि लाडू किती किती दिले आपण? 2-2 लाडू दिले प्रत्येकाला, म्हणजेच 4 2 वेळा. चला तर आपण आता गुणाकार रूपात लिहूया. 4 2 वेळा म्हणजेच 4 गुणिले 2, तर हे एकूण लाडू किती झालेले आहेत? 8. म्हणजेच 4 गुणिले 2 बरोबर 8. चला तर पुन्हा एक उदाहरण घेऊया. 4 मुलांना प्रत्येकी 1 लाडू वाटला तर एकूण किती लाडू वाटले? चला तर पुन्हा 4 मुलांना आपण असं उभं करायचं आणि प्रत्येकाला एक एक लाडू वाटायचा. बघा, या मुलाला 1 लाडू दिला, दुसऱ्या मुलाला सुद्धा 1 लाडू दिला, तिसऱ्या मुलाला सुद्धा 1 लाडू दिला आणि चौथ्या मुलीला सुद्धा 1 लाडू दिला. म्हणजेच 4 1 वेळा. मुलं किती आहेत आपल्याकडे? 4 मुले आहेत आणि प्रत्येकाला एक एक लाडू आपण दिलेला आहे, म्हणजेच 4 1 वेळा. आता गुणाकार रूपात हे मांडूया. 4 1 वेळा म्हणजेच 4 गुणिले 1, जे एकूण किती लाडू वाटले आपण? 4, म्हणजे 4 गुणिला 1 बरोबर 4. चला तर पुन्हा एक उदाहरण घेऊया. बघा, आता 4 मुलांना प्रत्येकी 0 लाडू वाटला तर एकूण किती लाडू वाटले? चला पुन्हा 4 मुलांना आपण असं उभं करायचं व प्रत्येकाला 0 लाडू वाटला, म्हणजे प्रत्येकाला किती लाडू वाटलेला आहे आपण?
म्हणजे एकही लाडू वाटलेला नाही आपण, म्हणजेच 4 0 वेळा. 4 मुलं आहेत आपल्याकडे, कोणालाही आपण एकही लाडू वाटलेला नाही. तर हे गुणाकार रूपात कसं लिहायचं बघा, मुलं 4 आहे म्हणून 4 लिहिले आपण, 4 0 वेळा म्हणजेच 4 गुणिले 0. किती लाडू वाटले आपण आता यांना? या चारही मुलांना आपण एकही लाडू वाटलेला नाही, म्हणून 4 गुणिले 0 बरोबर 0. तर अशा पद्धतीने आपण विद्यार्थ्यांना कोणत्याही संख्येला शून्याने गुणले तर उत्तर हे शून्यच येते हे समजावून देऊ शकतो. चला तर आपण आता दुसऱ्या साहित्याचा वापर करून हे कसं समजावून देता येईल ते बघूया. याच्यामध्ये मी काड्यांचा वापर करणार आहे. बघा, ही एक उभी काडी मी ठेवलेली आहे आणि ही एक दुसरी काडी ठेवलेली आहे. आणि याच्यावर बघा मी आता पुन्हा एक काडी ठेवलेली आहे आणि पुन्हा एक काडी ठेवलेली आहे, म्हणजे आडव्या मी 2 काड्या याच्यावरती ठेवलेल्या आहेत. आता विद्यार्थ्यांना आपण विचारायचं की या काड्या आता किती ठिकाणी छेदत आहेत. चला तर बघा, इथे एका ठिकाणी छेदलेली आहे, इथे दुसऱ्या ठिकाणी काडी छेदलेली आहे, इथे तिसऱ्या ठिकाणी काडी छेदलेली आहे व इथे चौथ्या ठिकाणी ही काडी छेदलेली आहे. म्हणजे बघा, सुरुवातीला किती काड्या ठेवल्या आपण उभ्या? 2. आणि आडव्या काड्या किती ठेवल्या? 2, म्हणजेच 2 2 वेळा. तर हे गुणाकार रूपात मांडूया. 2 गुणिले 2 बरोबर किती ठिकाणी छेदलेले आहे ते? 4 ठिकाणी छेदलेले आहेत, म्हणून आपण इथे 4 आले उत्तरामध्ये. चला पुन्हा एक उदाहरण घेऊया. आता पुन्हा मी अशा 2 काड्या ठेवलेल्या आहेत, त्याच्यावरती बघा आता मी एकच आडवी काडी ठेवलेली आहे. आता विद्यार्थ्यांना विचारायचं की किती ठिकाणी या काड्या छेदलेल्या आहेत. बघा, इथे एका ठिकाणी छेदलेली आहे व इथे दुसऱ्या ठिकाणी छेदलेली आहे, म्हणजे 2 ठिकाणी या काड्या एकमेकांना छेदलेल्या आहेत. म्हणजेच पहिले किती काड्या होत्या आपल्या? 2. वरून मी किती काडी ठेवली? 1, म्हणजेच 2 1 वेळा. तर गुणाकार रूपात हे आपण लिहूया. 2 गुणिले 1 बरोबर किती ठिकाणी छेदलेल्या आहे काड्या या? इथे एक ठिकाणी आणि इथे 2 ठिकाणी, म्हणजेच उत्तर आलेलं आहे 2. चला पुन्हा एक उदाहरण घेऊया आपण.
आता बघा, पुन्हा मी अशा दोन काड्या ठेवलेल्या आहे. आता बघा, याच्यावरती मी एकही काडी आडवी काडी ठेवत नाही आहे. म्हणजेच आपल्याकडे दोन काड्या उभ्या ठेवलेल्या आहेत, म्हणजेच 2 0 वेळा मी एकही आडवी काडी याच्यावर ठेवलेली नाही आहे, म्हणून 2 0 वेळा. आता विद्यार्थ्यांना विचारायचं, आता किती ठिकाणी या एकमेकांना छेदलेल्या आहे? एकाही ठिकाणी या एकमेकांना छेदलेल्या नाही आहेत, म्हणून 2 0 वेळा म्हणजेच 2 गुणिले 0 किती ठिकाणी छेदलेल्या आहे? 0 ठिकाणी छेदलेल्या आहे, एकाही ठिकाणी छेदलेल्या नाही आहेत, म्हणून उत्तर आहे 0. म्हणजेच 2 गुणिले 0 बरोबर 0. तर अशा पद्धतीने सुद्धा आपण या काड्यांचा वापर करून विद्यार्थ्यांना कोणत्याही संख्येला शून्याने गुणलं तर गुणाकार हा शून्यच येतो हे समजावून देऊ शकतो. धन्यवाद.